सन्माननीय जनसेवक तुकाराम डफळ, सैनिक समाज पार्टी राज्याचे कार्याध्यक्ष, सध्या पोटरवाडी पाबळ या ठिकाणी पाणीदार सरपंच दीपकराव खैरे यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जात असताना वाटेमध्ये अनेक अडथळे, रस्ते वाकडे, झाडं झुडपं अशातून मेजर डफळ कार्यक्रमस्थळी जात आहे. रातचे साधारणतः 8, 8:15 वाजलेले आहेत. असा हा आवल्या माणूस पुणे खराडी चंदन नगर या ठिकाणी वास्तव्याला आहे, परंतु त्या ठिकाणाहून आता दीपकराव खैरे यांच्या कार्यक्रमाला चाललेले आहेत. अनेक नेते मंडळी आम्ही पाहिली, पाहतोय, ती फक्त फोनवरून गप्पा मारतात, बोलतात, परंतु हा माणूस प्रत्यक्ष घटनास्थळी चाललेला आहे. असा हा एक लोकसेवक, जनसेवक मेजर तुकाराम डफळ. उद्याचं भविष्य, मी प्रचंड आशावादी, मी सैनिक पार्टी विचारधारेतून एक आशावाद चाललेला आहे. धन्यवाद. आता आम्ही हे पहा घटनास्थळी आलेलो आहोत. अनेक लोक या ठिकाणी आहेत, बसलेले आहेत. धन्यवाद.